ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मतदानाच्या तोंडावर प्रभाग क्रमांक 7 मध्ये भानामतीचा धक्कादायक प्रकार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मतदानास अवघे काही तास शिल्लक असतानाच प्रभाग क्रमांक 7 मध्ये अंधश्रद्धा व भानामतीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने शहरात खळबळ उडाली आहे.
माणिकनगर येथील शाळा क्रमांक 21 परिसर, समतानगरमधील चौक तसेच काही मतदान केंद्राबाहेर लिंबू, नारळ, पपई, बाहुली, हळदी कुंकू आदी साहित्य काळ्या कपड्यात बांधून ठेवण्यात आलं होतं. त्यात संभाव्य उमेदवाराचा फोटो देखील आढळल्याची माहिती समोर आली आहे. मतदान केंद्राच्या बाहेरच तंत्रमंत्राचे साहित्य दिसताच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. काही मतदार संभ्रमित झाले तर काहींमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला. हा प्रकार लक्षात येताच कोळेकर समर्थक आणि कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी साहित्य गोळा करून तेथेच नष्ट केलं. निवडणूक शांततेत व निर्भय वातावरणात व्हावं अशी सर्वांची अपेक्षा असताना अशा अघोरी व अंधश्रद्धापूर्ण कृत्यांमुळे निवडणूक प्रक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. वातावरण बिघडवण्याचा हा प्रयत्न असून यावर तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासन व पोलिसांसमोर आता प्रभाग 7 मध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन उभे राहिले आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
नमस्कार, मी आकाराम उर्फ पप्पू परशुराम कोळेकर, प्रभाग क्रमांक 7 ब गटातून उमेदवारी राष्ट्रीय समाज पक्ष वंचित आघाडीकडून लढवत आहे. तरी विरोधकांकडून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला अनेक वेळा, काही वेळा पैशाचेही ऑफर देण्यात आले, तरीही मी माघार घेतलेली नाही. तरी अक्षरशः विरोधकांच्या पायाखाली वाळू घसरल्यामुळे उद्या मतदान आहे आणि आज माणिकनगर शाळा नंबर 21 प्रभाग ज्या ठिकाणी बूथ लागतो त्या ठिकाणी अक्षरशः भानीमतीचा प्रकार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी काळं फडकं, त्यामध्ये लिंबू, नारळ, बाहुली व पपई हे टाकून या ठिकाणी अंधश्रद्धेचा प्रकार करण्यात आले. तरी मला विरोधकांना एवढंच सांगायचं, तुम्ही टाकला या ठिकाणी पपई, तुम्हाला उद्या जनता करणार आहे सप्पई. तुम्ही असे कितीही प्रयत्न केले मला अडवण्यासाठी, या जनतेचा या प्रभाग क्रमांक 7मधील माझ्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं माझ्यावर काहीही होणार नाही मला आणि तुम्हाला जनता उद्या या ठिकाणी चोख उत्तर देईल, एवढंच मला सांगायचं आहे. या ठिकाणी माझं पॉम्पलेट होतं, पॉम्पलेट काळ्या फडक्यामध्ये माझं पॉम्पलेट, त्यावर लिंबू, नारळ, बाहुली, पपई असं प्रकार करून माझा काय पराभव होणार नाही पराभव. तरी तुम्ही ठेवला आहे त्या ठिकाणी पपई, तुम्हाला उद्या जनता करणार आहे सप्पई, एवढंच मला सांगायचं आहे. ही जनतेनं मला आता इलेक्शन हातात घेतलेलं आहे, या जनतेचा माझ्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं आता मला काही होणार नाही, माझा विजय हा निश्चित आहे.